सध्या बरंच काही राजकीयदृष्ट्याच चाललेलं आहे, आपल्यालाही त्याची कल्पना आहे. त्या ठिकाणी निवडणुकी ह्या पारदर्शक पद्धतीने व्हावे याकरता प्रशासक नेमला आहे, ते याद्या पारदर्शक व्हाव्या असा तो विषय त्या ठिकाणी आम्हाला जो काही समजला आहे. परंतु त्याचबरोबर त्या ठिकाणी माझ्या समजुतीप्रमाणे मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन हा विषय सर्व झालेला आहे. ज्यावेळेला कमिशनर ऑफ शुगरकडं त्यांनी अपील केलं होतं, यादीच्या संबंधात त्यांनी निर्णय दिला आहे आणि त्यांनी जो अपील केलं होतं त्यामध्ये याद्यांच्या संबंधाने त्यांनी जे काही ऑब्जेक्शन घेतलं होतं त्यामध्ये प्रामुख्याने होतं की 15,000 रुपयाचा शेअर ज्यांचा पूर्ण झाला आहे का नाही आणि त्यांनाच त्या ठिकाणी मतदानाचा हक्क देण्यात यावा. आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय की शेअर जरी पूर्ण झाला नाही तरी आपण मतदानाचा हक्क हा अबाधित ठेवलेला आहे. मतदानाचा हक्क त्याचा काढून घेतला नाही. त्यांनी त्याच्या विरोधात त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की त्यांचे हक्क नसावेत. जे मयत सभासद आहेत त्यांची नावं वगळावीत म्हणून अशा प्रकारचा त्यांचा अर्ज आहे आणि त्याप्रमाणे कमिशनर ऑफ शुगरने निर्णय दिला आणि मयत सभासदांची नावं वगळावीत. आता मयत सभासदांची नावं वगळण्यासाठी त्याला पद्धत आहे. प्रामुख्याने मयत सभासदांची नावं कारखान्याला वगळण्यात येत नाहीत, त्यांना त्या ठिकाणी मृत्यूचा दाखला वारसांनी द्यावा लागतो. मृत्यूचा वारसा दिल्यानंतर त्याचं जर नॉमिनेशन असेल तर त्याप्रमाणे आम्ही नॉमिनेशनप्रमाणे त्या ठिकाणी त्याच्या वारसांना तो शेअर वर्ग करू शकतो आणि त्या शेअरची त्या वेळची असणारी किंमत मात्र पूर्णतः त्या वारसाला द्यावी लागते. आणि त्यामुळं काही मयत सभासदांच्या वारसांनी ते वर्ग करून घेतलेले नाहीत, परंतु 2001पासून जवळपास 2100 ते 2200 त्या ठिकाणी सभासदांनी जे मयत सभासद होते त्यांच्या वारसांनी आपल्या नावांवरती ते शेअर वर्ग करून घेतलेले आहेत. आणि मीटिंगला जेवढे काही प्रकरणं येतात ते एकही प्रकरण अद्याप नामंजूर करण्यात आलेलं नाही. किंबहुना सर्वांना त्या ठिकाणी आमच्या यंत्रणेच्या मार्फत, कृषी यंत्रणेच्या मार्फत सांगण्यात येतं की तुम्ही तुमचं त्या ठिकाणी असणारं मयत असाल तर त्या ठिकाणी मृत्यूचा दाखला देऊन त्वरित तुमचा शेअर वर्ग करण्याच्या दृष्टीने प्रक्रिया करण्याच्या दृष्टीने अर्ज त्या ठिकाणी द्यावा, असं आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे. आणि जेवढे येतात तेवढं आम्ही करायलाच तयार आहोत. त्याच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारची अडचण निश्चितपणाने नाही. फक्त कारखाना ठरवू शकत नाही कोण मयत आहे आणि कोण जिवंत आहे, हे वारसांनी त्या ठिकाणी येऊन सांगितलं तरच ते आपल्याला समजणार आहे. आणि मृत्यूचा दाखला हा वारसांनीच देणं त्या ठिकाणी बंधनकारक आहे. उद्या तुम्ही मला म्हणाल की ग्रामसेवकाकडून दाखले घ्या, त्या ठिकाणी COकडून दाखले घ्या, आणि तो जर चॅलेंज झाला तर पुढं काय? दाखला कसायलाही कुठंही मिळू शकतो, तुम्हालाही कल्पना आहे. एखादा बोगस दाखला आला आणि त्याच्यावरून आम्ही निर्णय करायचा का? त्यामुळं वारसांनी दाखला आणून त्या ठिकाणी दिला, बरोबर अर्ज दिला, तो शेअर पूर्ण केला तर त्या ठिकाणी कुठलीही अडचण कारखान्याने कुठल्याही सभासदाला आजपर्यंत दिलेली नाही, तो वर्ग केलेला आहे. आम्ही गेल्या 2001पासून कारखाना चालवत असताना कुठल्याही प्रकारचं कधीही राजकारण त्या ठिकाणी आणलेलं नाही आणि ह्याची माहिती ॲडव्होकेट नरसिंग निकम यांनासुद्धा आहे. कधी राजकारण आणले? त्यांना बोलायला नेहमीच परवानगी दिली आहे सभेमध्ये. ॲन्युअल जनरल बॉडींगला ते नेहमीच बोलत होते आणि नेहमीच त्यांना व्यवस्थितपणे उत्तरं दिली आहेत. एका ॲन्युअल जनरल बॉडींगला ते नाही म्हटलं तुम्हाला दर देता येत नाही तर भाड्यातले तुमचे 100 रुपये द्या. म्हणजे आम्ही बोलायला सगळ्यांना परवानगी दिली. एका बाजूला म्हणायचं भाडं कमी घेतलं, भाडं का कमी घेतलं तर उसाला जास्त भाव मिळावा म्हणून कमी घेतले, आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं भाड्यातून द्या, म्हणजे त्यावर टॅक्स भरा आणि नंतर परत द्या. त्यापेक्षा डायरेक्ट शेतकऱ्यालाच जाऊ द्या. आमची देणी त्या ठिकाणी शून्य झाली आणि पूर्णपणे कारखाना त्या ठिकाणी नील असलेला कारखाना हा जर आपल्या सभासदांच्या ताब्यात येत असेल, त्याचबरोबर सभासदांना वेळच्या वेळेला सर्व काही मिळणार असेल, त्यांच्या उसाला दर मिळणार असेल, कामगारांना वेळच्या वेळ पगार मिळणार असेल, हे जर सर्व होत असेल तर अडचणीचा भागच कुठे येतो? आणि ह्याच्याशिवाय आपण केन डेव्हलपमेंटसाठी मला वाटतं या संपूर्ण परिसरामध्ये श्रीराम सोडून कोणीही काम करायला सुरुवात केलेली नाही. आपण गेल्या 2 सीझनपासून केन डेव्हलपमेंटचं काम चालू केलेलं आहे, त्याला वेगळी टीम नेमलेली आहे. त्याचबरोबर ड्रोननी सबसिडाईज रेटमध्ये आपण त्या ठिकाणी फवारणी करून देतो आहे. फलटणच्या पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात खतांचं वाटप त्या ठिकाणी ड्रीप सिस्टीम बसवून देण्याच्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी नियोजन केलं आहे की त्या ठिकाणी ऊस वाढतो आहे आणि जो ऊस वाढत आहे त्याला योग्यरित्या जर त्याची मॅनेजमेंट झाली तर तो ऊस आपल्याला कारखान्याला आणता येईल आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यालाही त्याचा फायदा होईल. त्याप्रमाणे त्यांना खतं देण्याचं सुद्धा सुरुवात केलेली आहे, त्यांना ड्रीप सिस्टीम देण्याची सुरुवात केलेली आहे. ड्रीप सिस्टम त्यांनी जर लावलं तर त्याचं व्याजसुद्धा श्रीराम जवाहर त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावरती घेत आहे. ह्या सर्व योजना ऊसवाढीच्या दृष्टिकोनातून सुरू केलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर सीझन हा जास्तीत जास्त व्हावा, केवळ 2 आणि 3 महिन्यात संपू नये याकरता सुद्धा अनेक व्हरायटीज त्या ठिकाणी <clears throat> आपण शेतकऱ्यांना लावायला प्रवृत्त करतोय, ज्या लेट व्हरायटीज आहेत त्या लावायला प्रवृत्त करतोय आणि त्याचबरोबर उशिरा तुटणाऱ्या ऊसालासुद्धा काही प्रमाणात त्या ठिकाणी सबसिडी देऊन तो ऊस आणावा अशा प्रकारचे नियोजन केलं आहे. संपूर्ण त्या कामगारांची अडचण लक्षात घेता, ऊस तोडणी कामगारांची अडचण लक्षात घेता ऊस तोडणी ही पुढच्या भविष्यामध्ये मशिनरीनेच करावी लागेल आणि ती कशी करावी ह्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीने आपण काम चालू केलेलं आहे. म्हणजे एक उत्तमपैकी युनिट या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी सर्वतेपरे प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करत आहोत.